राहुल गांधींची सर्वोच्च न्यायालयाकडून कान उघडणी करण्यात आलेली आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या बदनामी प्रकरणी ही कान उघडणी करण्यात आली आहे. राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबाबत काही विधान केलं होतं आणि त्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं राहुल गांधी यांची कान उघडणी केली आहे. तर न्यायालयानं काय म्हटलंय पाहूयात. न्यायमूर्ती दत्ता यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास राहुल गांधी यांना ठाऊक नसेल तर स्वतंत्र सैनिकांबाबत राहुल गांधी यांची शेरेबाजी योग्य नाही. महात्मा गांधी सुद्धा तत्कालीन व्हॉइसरॉयला पत्र लिहिताना स्वतःच्या नावाआधी आपला आज्ञाधारक सेवक असं लिहायचे. राहुल गांधींच्या आजीनंही स्वातंत्र्यवीर सावरकरांबाबत गौरवोद्गार काढले आहेत. जरा महाराष्ट्रात जा आणि अनुभवा, सावरकरांना महाराष्ट्रात पूजलं जातं असं न्यायमूर्ती दत्ता यांनी म्हटलंय आणि राहुल गांधी यांची कान उघडणी केली आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सातत्याने अपमान करणारे राहुल गांधी यांना सुप्रीम कोर्टानेच चपराक लावलेली आहे. आता रोज संविधान हातामध्ये घेऊन फिरणारे राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे यापुढे स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान राहुल गांधी करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे.